योग्य लोकांसोबत भेट घडवून आणतात आणि आपल्या माध्यमातून आपलंच कार्य पूर्ण करतात त्यामुळे अज्ञान भीती किंवा भविष्याची चिंता करण्याची काहीच गरज उरत नाही भक्त फक्त स्वामींवर पूर्ण विश्वास ठेवून प्रेमाने नम्रतेने आणि एकाग्रतेने कार्य करत राहतो त्याच्या कृती स्वामींची सेवा बनतात आणि त्याचे जीवन एक पवित्र साधन संकट आली वाट चुकली तरी भक्त शांत असतो कारण त्याला ठाम विश्वास असतो की स्वामींनी माझं संपूर्ण नियोजन आधीच केलेलं आहे हा विश्वास भक्ताला थकवणाऱ्या कर्मातून मुक्त करतो आणि त्याला आनंददायी शुद्ध सेवेत परावर्तित करतो ज्याचे जीवन स्वामींचे इच्छेनुसार वाहते त्याचं प्रत्येक कर्म प्रत्येक श्वास प्रत्येक सेवा हे साक्षात स्वामींचेच कार्य असते Bona